कसली पावडर?
आमचूर पावडर.
म्हणजे कोणती?
ही आंब्याची.
किती उशीर लागता एका बनवू?
20 मिनिट.
20 मिनिटां. भारी बनवलं का? काय सगळे लाटणार नाही, कारण खाणारे पण कोण नाहीत. नाटकाक, सॉरी, दशा नाटकाक म्हणताय, दशावतार पिक्चरला जायचा. फायनल मित्रांनो, पाचवले झाले आमचे बनवून. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आता मी असे डोंबिवलीत आणि डोंबिवलीत येऊन माका, मुंबईत येऊन माका 2 दिवस झाले. आणि काल सिद्धूक बोलले परवा दिवशी की आपण काहीतरी रेसिपी बनवूया. तर सिद्धू म्हणता की स्मृतीक चांगली रेसिपी येता. तर म्हटलं काय बनवूया? तर आज मंगळवार आहे, म्हटलं काहीतरी असा भन्नाट असा काहीतरी बनवूया. तर काहीतरी फ्रँकी, ऑलरेडी हे शब्द माका म्हणा घेत नाही, फ्रँकी बनवता. आणि रेसिपी झाली, सगळा काय झाला की आम्ही आज रात्री ना दशावतार पिक्चर बघू जातला. आणि पिक्चर बघू मी थिएटरला पहिल्यांदाच जातले, अजून त्याच्यात गेले नाही. कणकवलीत गावात कधीच गेले नाही, म्हणजे चान्स दिलो तरी पण मी गेले नाही. मित्र बोलवायचे, तर एक वेगळा कारण होता गेले नाही ते का सांगीन नंतर. तर आता आपण आज मंगळवार असल्यामुळे गणपतीच्या पाया पडूया. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि कसा बनवता आता बघूया फ्रँकी. चला गणपतीच्या पाया पडूया, आज मंगळवार आहे. गणपती बाप्पा मोरया. आता मी रूममध्ये इले आणि सिद्धू नुसतो बिझी आहे, नुसतो फोनवर बोलत, तर काय बाकी काम नाही. तर तुम्ही आई घरात बघितलंस ना, आणि आई घरात बघितलंस तर रेसिपी काय ना काय चालूच असते टीव्हीवरती, <laughs> खाऊच्या गोष्टी. मग ते आतमध्ये सगळी तयारी करता रेसिपीची, फ्रँकी बनवूची. टीव्ही बंद करू काय? तर स्मृतीने सगळी आतमध्ये तयारी करून ठेवली ना, झाली ना तयारी सगळी? काय फ्रँकी बनवत राव ना? तर शेवट माका म्हणा घेत नाही हा. मगापासून पाठ करतोय काकीक विचारून विचारून. आणि काकी मदत करता पीठ मळूक.
पीठ मळायचंय. पीठमध्ये
काय काय लागतं सामान फ्रँकी बनवूक?
शिमला मिर्च, कांदा, कोथमीर आणि हे कोबी आणि हे सॉस लागणार.
आणि व्यवस्थित त्याने बघा सगळं कटिंग करून ठेवलं ना.
आणि ते मेयोनीज आहे.
ही कसली आहे? म्हणजे काय?
मेयोनीज.
ते पॅकेट आहे ना.
अच्छा. हां हां, ओके. हां. आणि ह्याच्यात काय बटाटे उकडे?
बटाटे उकडले.
आणि मैद्याचं पीठ आहे.
खास स्पेशल माणूस ठेवलाय ना पीठ मळूक.
ते मैद्याचं पीठ आहे.
झालं तुझा फोनवर बरा?
होय.
मग ये, आमका मदत करे.
चिकन होय होतं रे.
हा, चिकनचं पण असतं ना?
मंगळवार तू खात?
काय मी खातोय.
मंगळवार खातो तू?
हो, आता आता खातोय.
हा.
नाही तर नाही खायचं.
आता मीठ टाकलं.
काय?
मीठ.
हा हा.
पिठामध्ये. हा?
थांब रे, आता इंटरव्ह्यू घेतोय ना.
पिठामध्ये मीठ टाकलंय. आता ते मळून घेते मी.
याचे काय करायचे?
हा.
चपाती.
चपाती करायची.
रोटी का?
रोटी, रोटी बनवायची त्याची.
पातळ.
पातळ.
या स्मृती घेत ना.
तिला ते नाही म्हणता नाही येत.
हा.
ते उद्या रवतलं ना, उद्या राहू ना, मग नॉनव्हेज बनवतलं ती काहीतरी.
हा, मध्ये बघतोय.
त्याला मी सांगितलं मी.
नाही नाही, रव बघतोय ना.
त्यानंतर हा उद्या उद्याच मग.
हयच रव.
हे काय जाऊचा मानपूरला?
मग येतलच, माका सांगू नको, उद्या रव हय.
का सकाळी जाऊन येऊ काय मग तिकडे?
हा, सकाळीच जाऊचा उद्या. मग उद्या भारी बनवतो रेसिपी स्मृती.
पिठा.
उद्या भारी आहे.
खरंच पीठ मळून घेत नाही तू का?
येतं, पण हे पातळ नको व्हायला.
तिला ना पातळ नाही व्हायला पाहिजे ना.
हा हा.
म्हणून.
हे शैल्या.
का?
उद्या रव, उद्या भारी नॉनव्हेज लाईट हा, रिंग लाईट पण हा.
घट्ट पाहिजे. लाईट आहे.
दे ना.
काय नाही लावली?
जा काढ सिद्धेश रिंग लाईट.
आहे ना.
माईक पण आपण त्याची कॉडच नाही.
रिंग लाईट, लाईट रिंग कुठे?
तिकडे आहे.
होय या रिंग पण.
हा मग.
नाही तर उपयोग काय? काय माईक वर काय आम्ही बोलता लाव काय? ह्यो कधी घेतलं तू रिंग लाईट?
गणपतीला.
गिफ्ट दिली मी.
हट.
डान्स करू काय?
नाही, व्हिडिओ बनवा.
रिंग कुठे आहे? आहे का लाईट?
हो.
गिफ्ट दिली अरे.
नाही.
Birthday gift.
भारी रे. तू कधी देतो ना माका गिफ्ट?
काय वाया तुका माका सांग, काय वाया काय? लिस्ट बनवून दे.
प्रत्येक बर्थडे.
लिस्ट बनवून दे.
मग माका 6 महिन्याने एक बर्थडे करूचा लागतलो.
मग माका 6 महिन्यातून 3 वेळा मंदिराच्या बाहेर बसून लागतं.
मोबाईल ठेवू नको फक्त.
काय?
अरे सध्या चार्जर दे मम्मीचं.
काय?
ते मम्मीचं चार्जर.
माका 10 कधी वाजतात पिक्चर कधी बघू आता असं झाला. हे एक एक मिनिट, डबल हे आहे काय ना? मला वाटलं डबल सीपी ना, मग माईक चालणार होते.
पिक्चर आवडता तुका तो?
अरे मी अजून थिएटरला गेलेच नाही पिक्चर.
गेलच नाही?
काही इच्छाच नाही.
माझ्यासोबत जाय सगळा फिरून.
माका जावचाच ना होता थिएटरला पिक्चर बघू, पण आता कसा दशावतार आहे कोकणातला, त्याच्यामुळे म्हटलं
लाईट बंद करू?
काय हा. बटाटे काढले काय?
हे का बटाटे सोलायचे आता.
म्हणजे सगळे बटाटे काढून घेतले ना आणि आता हे सोलता.
सोलते. हा, गरम आहेत.
मग ठेवू ना, जरा थंड होऊन दे ना.
गरम आहे, कुकरचे काढले.
स्मृती आणि काकी ना प्रत्येक वेळी काय ना काही नवीन रेसिपी बनवतच असतात.
आमचं चालू असतात काय नाही.
काल त्यांना बिर्याणी बनवलेल्या आणि काय कुर्ल्याचा काय बनवल्यानंतर?
परवा त्याच्या आधी खिचडाचा बनवला होता. एके प्लेटमध्ये घेतली बटाटे, बटाटे घेतले प्लेटमध्ये.
आणि मटण कोणी बनवलं बकऱ्याचा?
मम्मी.
मटण मी बनवला.
मी पण बनवते बकऱ्याचं मटण पण, चिकन बिकन, पण तुझ्या पप्पांना आवडत नाही.
<laughs> त्यांका चुलीवरचा आवडतं.
चुलीवरचा पाहिजे त्यांना.
हे सगळं बारीक करून घेऊची लागतं.
हा, मोठी घ्यायची होती ना प्लेट, एकदम लहान घेतलंस तू.
हा, खूपच मोठी प्लेट घेतली. <laughs> प्लेट प्लेट.
का
मिक्स करायला.
सगळा बारीक करूच लागतं बटाटे.
हा,
पूर्ण बारीक.
Thank you.
फ्रँकी.
आता स्मृतिक सगळं जेवण येतं ना काकी?
सगळं करते ती जेवण.
हम्म.
हा, डाळ भात भाजी पण सगळा.
हम्म.
फक्त तेल आणून दे डबा.
<laughs>
तेलाचा डबा मात्र ते आणून दे. मग तुला काय पाहिजे ते.
काका सांगत होते 1.5 वर्षापूर्वी मोबाईल घेतला, 2 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवण्यासाठी.
हा. हो.
अजून काय एक व्हिडिओ नाही रेसिपी बनवण्यासाठी.
झालं.
लोकांमध्ये रियाने कसले रेसिपी मध्येच वाचता.
कॉफी दे जराशी.
मला जराशी द्या, जास्त नको.
जर ती घे मग जराशी पाहिजे. सिद्धेशला दे, सिद्धेशला दे.
आतमध्ये पण चालू आणि तिकडे बाहेर बाहेर पण रेसिपी चालू होती बघा समोर.
तिकडे पण चालू आहे.
तिकडे खाण्याचाच असता सगळा. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आणि पुढे काय आता
तापवायचंय.
भाजी बनवायची आहे.
भाजी बनवूची. हा,
हम्म. त्यात बटर टाकायचं.
पहिलं बटर टाकणार.
हा,
<laughs> आणि ना सुरुवात हा.
गॅस बारीक कर.
केला. आणि थोडं बारीक चिरलेला कांदा त्याच्यात.
हम्म. सगळं एकदम टाकायचा?
नाही, थोडं थोडं लाल होऊन.
भाजायचं आता तो पहिला भाजायचा कांदा.
हा हा हा. ते काय म्हटलं असता चीज सारख्या Butter.
Butter butter.
ते का पण तेलच असतं ना त्या बटरमध्ये. आपण ते हा आपण दुकानात ते पोळे खात ना याच्यासोबत काय म्हणतात, चिकन अँड
ए मका
Butter chicken.
हा. आतमध्ये हॉटेलमध्ये काय लावतात आमका माहिती नाही, आमका फक्त खावचा माहिती आहे. <laughs>
मिरची.
मिरची,
मिरची टाकली आहे तिखट.
हा हा.
आणि ही शिमला मिरची बारीक चिरलेली.
शिमला मिरची गोल
मग सगळा थोडा थोडा एकदम.
हा भाजायचं.
हा, फक्त शिमला मिरची थोडी शिजायला द्यायची.
ते शिजत नाही ना पटकन.
हा.
मगापासून बाहेर ना पाऊस पडत होतो थोडं थोडं. येऊ शकता आमका पिक्चरला जाऊचा. माका वाटतं याच्यात पिक्चरचो व्हिडिओ ऍड करूचो नाही, सेपरेटच करूचो. नाही होणार वाटतं ऍड, वेगळंच करूया आता आपण व्हिडिओ.
हा.
आता आम्ही त्याच्यात मीठ टाकता, पण मीठ आधीच कसं टाकायचा?
ते शिजायला.
हा, मीठ टाकला शिजताना, फक्त शिजण्यापुरता ना?
हा, नाही नाही टाकायला लागणार आता परत.
हा.
लागेल लागेल, पण एकदा टेस्ट करून बघावं लागेल.
तर त्याच्यासाठी आता आपण नंतर थोडीशी हळद टाकूया.
थोडीशी हळद.
फ्रँकी आणि ह्यो घरगुती आहे का की तू केलं काय?
लाल मसाला. नाही,
घरगुती मसाला.
मग
घरगुती आहे, विकत आणलाय आम्ही.
विकत आणला. झाला संपला आमचा घरगुती मसाला, आता विकत आणावा लागतो.
हा, संपत नाही तर काय, प्रत्येक वेळी काय ना काय बनवतच असतं.
अरे आमच्या मसाल्यातच जेवण सगळं असतं जास्त करून, मिरचीचा काय नसतो. मच्छीला लय लागतो, मच्छी किती असते आमच्याकडे कधी कधी बाबा.
आणि थोडासा गरम मसाला.
ओके.
कांदा लसूण.
हा कांदा लसूण मसाला, हा ऑप्शनल आहे.
हे आपण जी वडापावामध्ये वापरत आहोत तीच नाही?
हा, तशीच आहे.
हे सकाळच्या आमच्या भाकरीसोबत पण खाता कोण कोण.
हा हा, चांगलं लागतंय.
आणि थोडासा कोबी टाक, थोडासा.
कोबी पण मस्त बारीक केलेला ना. <coughs> आता वास येऊ लागलो मसाल्याचा मागा.
हा, हे लाईट लाव, हे लाव पंखा बटन अजस्ट पंखा
हे ते लावा ते <laughs> दो एक जोस. <laughs> हा.
हम्म?
तिकडचा.
एक चमचा <laughs> शेजवान चटणी टाक. एक चमचा.
ही आणलेली आहे की तू बनवलं?
आणली आहे. आणि थोडासा टोमॅटो केचप. अरे यार, हे ओपनर दे ना, ओपनर.
कसली पावडर?
आमचूर पावडर.
म्हणजे कोणती?
ही आंब्याची.
आंब्याची असते.
आमचूर सुक्या
सुक्या.
सुका आंबे.
आंब्याची पहिल्यांदाच बघते मी.
हा, सुकवतात ना आंबे त्याची.
ते आंबटपणा येऊसाठी काय?
हा, आंबट पण आहे.
एकदम थोडीशी.
हा. लाईट लावता होईल.
<laughs>
थोडासा केचप.
हे बघ ओतलेली जा इकडे ये.
झाली, थंड झाली कॉफी तिची.
बघ ना मग केले.
बटाटा.
जो मग आपण बारीक करून घेतला ना बटाटे, ते आता सगळी टाक.
हा.
तरी किती उशीर लागता एका बनवू?
20 मिनिट.
20 मिनिटां.
जर कापून रेडी असेल तर.
अच्छा, आणि सगळा रेडी बनवू?
फक्त फ्राय करायचं असेल तर होतं 5 मिनिटात.
हा.
5-10 मिनिट.
तू काय जाता आता?
मी जिमची फी भरू.
ऑनलाईन भर. <laughs> ते जाऊचा असा काय कोणाक पकवता ह्यो?
तुला.
<laughs>
दुसरं घाल. मी आल्यावरच हे करा स्मृती.
काय अजून?
का?
ते
झालं आता. आता आम्हाला
झाला, खाऊनच जा. माका पण माहित नाही झाला की नाही, मस्त असंच सांगत.
हा, चपाती लाटली की झालं.
कोशिंबीर सगळा शिजल्यानंतर ना?
हा, लास्ट झाली, शिजली.
शिजले.
हा.
ओके, म्हणजे आपली भाजी तर तयार आहे आणि याच्यानंतर
फक्त टाकायचं आपल्याला चपातीवर.
हा. आणि रोल करायचे ना ते?
रोल करून परत गरम करायचं.
हा, फ्रँकी मी खाल्लंय बरोबर. 30 रुपये का 25 रुपये भेटतात का?
हा.
30 ना, बरोबर. मी खाल्लंय कधी खाल्ले. मुंबई कामामध्ये ना डबो न्यायचं नाही ना कधी कधी, तेव्हा बाहेर ते ते लोक खायची म्हणून मी खायचो, बाकी काय नाही. हे सगळं आता भांड्यात काढून घेता आणि नंतर त्या चपाती टाकायची ना?
हम्म.
मंडळी, भाजी तर आपली तयार झाली आहे आणि स्मृती आता हे कसला पीठ का? मैद्याचा ना?
मैद्याचं पीठ. हा.
मैद्याच्या पिठाची आता चपातीवरून सुरुवात करता. फ्रँकी. आणि ह्या माका आठवला की मी जेव्हा मुंबईत कामाक होतोय ना भांडुपला, तेव्हा मी जेव्हा डबो नाही न्यायचो तेव्हा मी ह्या खायचा. ही चपाती आधी सगळे बनवून घेऊचे लागते का तुका?
हम्म. आता जेवढे जण खाणार तेवढे बनवून घेते.
की अच्छा.
लाटायला येत नाही तुला.
थोडी मोठी मोठी कर, मोठी.
अजून अजून पाहिजे मोठी.
हा, मग थोडीशी वाढव.
बस झाले.
हा, बस. पुढे ठेवला.
झाली. ही मोठी ठेवणार होती हा? गोळा लहान झालाय.
मग ठीक आहे, राहू दे. तू करत जा.
काकी जरा आहे ना, मी हटवला, तिकडे खाली घेऊन सांगितलं. चपाती लाटू, चपाती नाही, सॉरी, रोटी लाटू.
हे रोटी.
परत आता तो तापत ठेवलाय ना गॅसवरती, कारण आमका तेवढं टाइम नाही, पिक्चरला पण जाऊचा.
हे आपण दोन्ही साईडने थोडं थोडं शेकून घ्यायचं.
बरं आहे, प्रत्येक वेळी काय ना काय वेगळा बनवत असतात ना की.
हा. काय काय बोलत असते.
ते जानू म्हणू पण काय ना काय बनवत असतात आणि खराब झाला का माका आणून देतो. मला व्हिडिओ बघितला का गाणी घालता ना माका. झाले ना?
हा.
ते जरा शेकवायचे.
थोडीशी शेकवायची, कारण की आपण परत बटर
हा हा नाही ते खराब तरी.
परत परत शेकवायचे.
ओके.
आता त्या दिवशी वाली केली. ती मध्ये झालं काय ते तिला मनात आलं का काही पण बनवते.
काय पण बनवता, पण व्यवस्थित बनवता ना.
हा, बनवते.
आता दिवाळी तशी आमच्याकडे गावात सगळी बसतली करंजे बिरंजे शंकरपाळे लाटू.
हा.
ते आताशी करू बरे आहे तुमका काय ना काय शंकरपाळे करंजा.
हो, आता करू पण अजून हे खराब होत होते ना, म्हणून म्हटलं.
हुशार आहे.
काढू.
नाही, तो हुशार आहे, म्हणजे हुशार आहे तो.
डोक्यात सुपर फास्ट आहे त्याचा.
डोकं तर जाम पास आहे तो. नाही, बोलतो थोडा, बोलायला जरा थोडा हे आहे फक्त.
आम्ही काही सगळे लाटणार नाही, कारण खाणारे पण कोण नाहीत. नाटकाक, सॉरी, दशा नाटकाक म्हणताय, दशावतार पिक्चरला जायचा तर नाटकच दशावतार.
दे.
म्हणजे आपले सगळे आता हे चपाती भाजून झाली आहेत. चपात्याच येतात तोंडाकडे माझ्या. रोटी भाजून झाली आहेत आणि आता पुढे काय?
हे सगळं आपल्याला याच्यात भरायचं आता.
हा, म्हणजे आपण करंजे बिरंजे भरतात तसाच ना, होय ना गे?
हो.
तसंच ना.
आणि पहिले आपण ह्याला शेजवान चटणी लावूया.
शेजवान लावायचं चटणी, शेजवान चटणी.
थोडंसं मेयोनीज.
हा, हे मला समज नाही, पहिल्यांदाच बघितलं मी एकदा.
ते दुधाचं असतं.
दुधाचं असतं काय?
त्याची भाजी भरून टाकू.
आणि भाजी जी आपण करंजात काय बोलता, पुरण म्हणताव ना?
हो, पुरण भरतात तसा.
नाही, पुरण भरतात ना तसं आम्ही कोकणात तसाच.
पुरणपोळी बनवून.
हा, तशी पुरणपोळी माका आवडत नाही.
पुरणपोळी आवडत नाही?
नाही आवडत.
आपल्याकडे बनवतात ना त्या दिवशी?
हो, बनवतात जास्त, म्हणूनच आवडत नाही.
मागे पण बनवली होती आधी, आम्ही जायच्या आधी.
अच्छा.
नंतर बनवणार होते, आम्ही खायलो ना नंतर.
आणि थोडं
वारले ना तेव्हा.
तर फिरव ना आता.
आता करणार होते वाटतं पुरणपोळी.
आणि
गुलाबजाम.
ओके.
कांदा.
ते असे असे हाताने मारतात तव्यावरच गरम असताना ना?
हा.
कोबी आणि फोल्ड करायचे ना आता?
नाही, अजून मेन गोष्ट चीज टाकायचं.
चीज, हां. म्हणजे आता आपण चीज टाकणार आहोत. हे चाकण्यासोबत पण खातात. होय ना गे?
काय माहिती.
काय नाही बाबा एखादं.
होय, माका माहिती आहे. भारी या. ही पूर्ण टाकताला चीज ता?
नाही.
हे कसं झालं आता तुकडं? कसा पीस सिंगल भेटत नाही ना?
सिंगलच आहे.
हा, पण कसं आहे सिंगल पीस?
17 रुपये.
चीज, ओके.
फोल्ड कर.
याच्याशिवाय टेस्ट येणार नाही ना?
तर गॅस
परत अजून गरम करूचा हा?
बटर.
बटर मध्ये परत तळायचं ना? हा, भारी यार. तरी सिद्धू माका म्हणता स्मृती फ्रँकी भारी बनवता. आज मंगळवार झालो म्हणून, नाहीतर आम्ही काहीतरी वेगळा करणार होता. तर मग आता जाऊ दे, प्रत्येक वेळी non veg non veg non veg, कधीतरी व्हेज करू का? काय म्हणता?
कडक करायची थोडी.
हां.
शेकवायचे चांगले.
शेकवल्यानंतर कडक होते ना ते. ओके. आणि याच्यानंतर टिश्यू पेपर मध्ये देतात ना?
हा.
हा, मग तेच आता होता थोडा थोडा मग. काय म्हणता?
याच्यात दे.
श्रुती म्हणता टिश्यू पेपर मध्ये बाहेर दुकानात देतात, पण मी तुका आता प्लेट मध्ये देते.
अरे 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 अरे, हा तोड तोड. ओके, झाली डिश तयार. मी काय म्हणते, सगळे करून घे. एक तर बनली आहे, आता परत हे बाकीचे किती आहेत आता? 1 2 3 4, अजून 4 आहेत. ते पटपट बनवूया आणि नंतर एकदम खाऊ घेऊया. आणि परत हे वाटूचे असतात ना वाडी सगळ्यांका.
वाडी.
<laughs> अरे म्हणजे गावाकडे कसं सगळ्या म्हणजे काय केल्यानंतर आजूबाजू शेजाऱ्या पाजाऱ्याक देतात, तसे हे पण सगळे आहे मुंबईत, पण ती प्रथा अजून आहे, शेजाऱ्यांका देतात.
हो, आम्ही पण देतो ना वरती. हा हा, आमच्या शेजाऱ्यांना देतो आम्ही. केला काय आता देणार तिथे वरती आहे ना, ते एवढे जागा कोण करणार आता, म्हणून आम्ही हे काय
सिद्धेशला बोल येताना शेजवान चटणी दे.
शेजवान चटणी संपली हा. थांबा, सिद्धेशला फोन तुझ्या ह्याच्यानं कर ना. ठीक आहे, थांब करते मीच. फायनल मित्रांनो पाचवले झाले आमचे बनवून.
पाचोळे पातोळे
पाचवळे नाही, पाचवले. हा, ह्यो एक जो कटिंग केलेलो हा.
म्हटलं, पातोळे पातोळे पण बोलतात, दिसतात ना तसे पातोळ्यासारखे.
ओके, तर आता आपण आता टेस्ट करून बघूया. बघ धर आधी तूच.
नाही नाही, तुम्ही मी नाही
तू खा आधी,
हा मग
खात, मला नाही आवडत जास्त.
घे घे तू, घे, खाणार ती पण तू खा.
बनवलं घे का?
नंतर तुम्ही खा.
फायनली मंडळी आमची ही डिश तयार झाली हा, फ्रँकी. गो आता खाऊन बघ तू, टेस्ट करून बघते कशी झाली आधी.
घे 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 आता खा, घे तुला.
घे ना, घे.
ही जर ठेवती हा माझी ती अर्धी खाते,
घे घे
अजून एक घे.
घे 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 तू घे
त्यानं वाटूची हा वाडीत.
नाही नाही, अजून एक घे.
नाही एक बस झाली आधी, एक बघते
घे घे तू घे घे. नाही नाही नाही, घे, खा तू खा खा.
नाही नाही, घे.
टेस्ट बघते आधी कशी झाली.
घे घे.
जरा टेस्ट करून बघते मी.
खा.
स्मृती तिकडे वाडीत वाटूक चालला सगळ्यांका कशी झाली होती.
हे बघ, हे पण असंच बनवलं आहे बघ, हे पण तसंच बनवलेलं आहे.
भारी बनवलं का?
हा,
तेव्हा सगळे पण खातात ते तास बघून बघून त्या बनवत असतात. काय ना काय काय होतं म्हणता.
किती किती थांबवते.
एक नंबर झाला. चला म्हणजे आता व्हिडिओ आहे स्टॉप करूया. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता आमका दशावतार नाटक बघू जायचा, तो ब्लॉग तुमका लवकर येतच.
तुला घ्यायचं बाहेर.
तोपर्यंत मी फ्रँकी खातोय. चला टाटा बाय बाय. <laughs> बघ आणि माका सांग टेस्ट कशी झाली आधी.
चिकन होया होता रे.
माझा पण ताच झाला.
हा? उद्या म्हणून तू उद्या रव.
तू खा आधी आता आणि सांग कसा झाला आता.
थांब जरा.
बाहेर आली हा? हम्म?
मस्त.
मस्त आहे ना?
चिकन होया होता.
नाही पण मी खाले ना सेम जशी दुकान जशी मागे खाल्ले ना सेम तशीच लागतात. तेच सांगते, हॉटेल सारखीच झाली अगदी, हॉटेलपेक्षा भारी झाली आहे.
काय दिसता पण बघ.
हम्म.
आणि सिद्धू गावचा सूर्य बघूचा म्हणता मुंबईचा सूर्य बघून.